लोकसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्यमध्ये मतदारसंघाच्या काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे या विजयी झाल्या. त्या खासदार झाल्याने शहर मध्य या मतदारसंघात आता इतरांना संधी उपलब्ध झाली आहे. आजपर्यंत काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात या मतदारसंघातील मोची समाजाचा सिंहाचा वाटा राहिला आहे. शहर मध्यमध्ये समाजाची सुमारे 50 ते 60 हजार मतदार संख्या आहे आणि हा मतदार कायमच काँग्रेसच्या पाठीशी राहिला आहे. त्यामुळे यंदा काँग्रेस पक्षाने मोची समाजाला आमदारकीची संधी द्यावी यासाठी समाजातील कार्यकर्ते उत्साही झाले आहेत. मोची समाजातून माजी महापौर संजय हेमगड्डे यांच्यासह युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे हे इच्छुक असल्याचे पाहायला मिळाले.
आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे ताई यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काँग्रेस पक्षात काम करतो आहे. काम करत असताना सत्ता असो किंवा नसो, ज्यावेळी राज्यामध्ये भाजपचं सरकार होता त्यावेळी अनेक माझे मित्र आणि अनेक माझे सहकारी भाजपमध्ये गेले, परंतु मी एकटा काँग्रेसमध्ये राहण्याचा मी मनापासून निश्चय केलो आणि आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत आलेला. आज सकाळी मी शहराध्यक्षाकडे चेतनभाऊ नरोडेकडे अर्ज सादर केला. त्यावेळी मी पाठीमागचं पार्श्वभूमी काँग्रेस पक्षाचा ओळखून आणि मी केलेल्या कामाचं पावती म्हणून मला उमेदवारी मिळावी म्हणून मी मागणी केलेला आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी खांद्याला खांदा लावून पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलं, तालुक्यामध्ये केलं, जिल्ह्यामध्ये केलं, विविध पदावरती मी काम करत असताना आजपर्यंत पक्षाबरोबर मी एकनिष्ठ राहिलो. आत्ता काँग्रेस पक्षाला दिवस चांगलेले आहेत. आदरणीय आमचे मार्गदर्शक नेत्या खासदार प्रणितीताई यांनी 74,000 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मला श्रेष्ठींना अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि श्रेष्ठींना काँग्रेस पक्षांना मी एवढंच सांगा वाटतं, ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिकपणे काम केलं, एकनिष्ठ राहिले आणि आतापर्यंत जे सांगतील ते सर्व अटी मान्य करून पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचा पार कार्यक्रम राबवले, तसलं एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, न्याय मिळेल ही अपेक्षा बाळगतो. दिलं तरी बी मी पक्षाबरोबर राहणारच आहे, नाही दिलं तरी बी मी पक्षाबरोबरच राहणार आहे. आणि ताईसाहेब आणि मोठे साहेब शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं काम करणार आहे. आज रीतसर मी काँग्रेस पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेली आहे. एवढंच मी.
251 दक्षिण सोलापूर ह्या मतदारसंघातून मी आज काँग्रेस पक्षामध्ये तिकीटची मागणी केलेली आहे. 2019ला मी त्या काँग्रेस पक्षातर्फे तिथं इलेक्शन लढवलेले आहे. याकरता 2019ला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी, परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे. यासाठी लोकांची मागणी आहे. मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो, पण लोकांची एवढी मागणी आली की तुम्ही इलेक्शन लढवा, काँग्रेस पक्षातर्फे तिकीट घ्या म्हणून असं आग्रह धरल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो. कारण गेल्या वेळी मी 58,000 मतं घेतलो, थोडक्यात आपला राहिलेला आहे. कारण मी नौका उमेदवार होतो गेल्या वेळी. काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते, कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरले नव्हते, म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली. तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला माझा ग्रामीण भागात अजून शहरी भागामध्ये की लोकांचा माझा फार आवड. कारण मला एक रुग्णसेवक म्हणून मी काम करतो आहे, लोकांची संपर्क अतिशय दांडगा आहे माझा, पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे. या कारणाने लोक मला फार मानतात. अजून मला जर निवडून दिले, मला पक्षाने तिकीट दिली, मी पक्षाने तिकीट दिले तर विजय निश्चित आहे. एकदा विजय झाला तर या सोलापुराचा, दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कटिबद्ध राहणार. सर्वात जास्त म्हटलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे. आपल्या सोलापूरला गरिबांसाठी उपचारासाठी फक्त सिव्हिल हॉस्पिटलशिवाय दुसरा कुठला हॉस्पिटल नाही आहे. अजून तिथंसुद्धा दुर्गंधी, मशीन नाही, अनेक त्रुटी आहेत. परंतु माझी एक स्वप्न आहे माझा की सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे. हा आपला सोलापूर भारताचा सेंटर आहे, सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा सेंटर आहे, कर्नाटक आहे या ठिकाणचे. मराठवाड्याचे लोक लातूर, उस्मानाबाद, गुलबर्गा, विजापूरचे लांब लांबचे लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी आपले एवढं मोठं देवस्थान पंढरपूर आहे, त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने इथं वारकरी येतात. परवा 10-12 वारकरी ॲडमिट होते, त्या वारकरीसुद्धा गैरसोय झालेली, यासाठी मला दुःख वाटत आहे. यासाठी माझी इच्छा एकच आहे की मी जर पक्षाने तिकीट दिली 100% निवडून येणार. निवडून आले की पहिल्यांदा मी दवाखान्याचे काम करणार, म्हणजे हॉस्पिटल सुधारणार, रुग्णाची सेवा करणार, अजून विकास, अजून शेतकऱ्यांचा, हे दोन्ही तिन्ही प्रश्न मिटवायचा माझा प्रश्न आहे. पण 100% मी काम करणार. दक्षिण सोलापूरचं वैशिष्ट्य आहे, तिथं पैसा बघत नाही, मोठा माणूस बघत नाही, ते नेहमीच जमिनीवरच्या कार्यकर्त्याला त्यांनी इज्जत देतात, जमिनीवरच्या कार्यकर्त्याला निवडून दिलं. मला ठाम म्हणजे कारण मी प्रचार करत होतो ना 2019ला, लोक तेच म्हणत होते की आम्हाला असलाच कार्यकर्ता पाहिजे. कारण ह्या आनंदराव देवकते साहेब असेच होते, शिवदारे साहेब होते, कमळे गुरुजी होते, असेच होते. ह्यासाठी तुम्ही सुद्धा तसेच आहे, आम्हाला तुम्ही आवडता, तुम्ही कधीही आम्ही तुम्हाला विसरणार नाही. आता तुम्ही तिकीट घ्या, आम्ही 100% तयारी केलेलं आहे. तुमचा पैसा नको, अडका नको, फक्त तुम्ही तिकीट घ्या, उमेदवारी अर्ज भरा, बाकी आम्ही निवडून आणतो म्हणून हे लोकांचा शब्द यासाठी मी आज दिलेला आहे. मी यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. अजून असंच तुम्ही माझ्या पाठीशी राहा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सारथी युथ फाउंडेशन संचलित सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र येथे प्रत्येक रविवारी होणाऱ्या युवा मंथन या उपक्रमात यावेळी राखी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रक्षाबंधन म्हणजे फक्त धागा बांधणे नव्हे, तर भाऊ बहिणीची प्रत्येक परिस्थितीत साथ देणे, रक्षा करणे, अशी माहिती स्वयंसेवक ईश्वर गड्डम यांनी प्रस्तावनेमधून मांडली. कोर कमिटी सदस्य हनुमंत संभाजी सलगर यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सारथी युथ फाउंडेशनतर्फे एक राखी सामाजिक बांधिलकीतून तंबाखू व्यसन मुक्तीची हा उपक्रम राबवला जात असल्याची माहिती दिली. कामगार वसाहतीतील युवक युवतींना राख्या बनवण्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती कशी केली जाऊ शकते याविषयीची माहिती देण्यात आली. स्वयंसेवक स्नेहा यरगुंटला आणि कांचन सुरवसे यांनी उपस्थित सर्व स्वयंसेवकांना राखीचे प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणामध्ये 26 युवक युवतींनी सहभाग नोंदवला. स्वयंसेवकांनी मिळून जवळपास 200 पेक्षा अधिक राख्या तयार केल्या. सामाजिक बांधिलकीतून राखी खरेदी करण्याचे आवाहन सारथी युथ फाउंडेशनतर्फे करण्यात येणार आहे. यावेळी सारथीचे कोर कमिटी सदस्य हनुमंत संभाजी सलगर, कोर कमिटी सदस्य प्रेरणा बनसोडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा तुरेराव यांनी केले. कार्यक्रमात सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. डी रामरेड्डी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सोलापूर विकास मंचच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. सोलापूर विद्यापीठाच्या वतीने बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यांच्या विस्तृत अनुभवाचा आणि अपार मेहनतीचा गौरव सोलापूरकरांच्या वतीने सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात सर्व गोळ्या औषधात वापर होणाऱ्या API क्षेत्रातील त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक तरुण उद्योजकांना प्रेरणा मिळाली आहे. कोरोना काळात संपूर्ण जगातील लसींमध्ये वापर होणाऱ्या APIसाठी बालाजी अमाइन्स यांनी तत्परतेने पुरवठा करून अनेकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडवून आणला. यात डी रामरेड्डी यांचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. त्यांच्या यशस्वी प्रवासातून आणि योगदानातून युवकांना नक्कीच प्रेरणा मिळेल असा विश्वास सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केला. त्यांचा जीवनगौरव पुरस्कार हा त्यांच्याप्रती आदर आणि सन्मान व्यक्त करणारा आहे आणि त्यांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. सोलापूरकरांच्या वतीने डी रामरेड्डी यांना सोलापूर विकास मंचच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, विजय कुंदन जाधव आदी मान्यवर सदस्य उपस्थित. अतिसार थांबवा मोहिमेमध्ये प्रत्येक गावात शाश्वत स्वच्छता आणि पिण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा करणे यांसारख्या प्रतिबंधात्मक उपाययोजनेबरोबर जिल्ह्यातील ग्रामस्थांमध्ये जनजागृतीही महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी केले. अतिसार थांबवा मोहीम म्हणजे स्टॉप डायरिया अंतर्गत आज समाज कल्याण केंद्र, रंगभवन, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव बोलत होते. यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता सुनील कटकधोंड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन शेगर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुप्रिया शिंदे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, कनिष्ठ भूवैज्ञानिक निंबाळकर, प्रायमूव्हचे समन्वयक डॉक्टर AC Mujawar, सहाय्यक गटविकास अधिकारी सावंत, जिल्हा कक्षमधील कनिष्ठ प्रशासन अधिकारी सचिन सोनकांबळे, माध्यम विस्तार अधिकारी धनंजय वाळा, शंकर बंडगर, सचिन सोनवणे, दीपाली भट्टे, महादेव शिंदे, प्रशांत दबडे, आनंद मोची, योगेश कुंभार, RG Kanade आदी उपस्थित होते. यावेळी अतिसार थांबवा मोहीम अभियानांतर्गत जनजागृती करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या पोस्टर आणि माहिती पत्रकाचे प्रकाशन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर AC Mujawar यांनी अतिसार हा जलजन्य आजार आहे, त्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक गावातील पिण्याच्या पाण्याचे स्रोत नियमितपणे स्वच्छ ठेवणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी दोन रंग स्वच्छतेचे या शाश्वत स्वच्छतेबाबतच्या अभियानाविषयी, पाणी गुणवत्ता सल्लागार दीपाली वट्टे, शंकर बंडगर यांनी अतिसार थांबवा मोहिमेविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन महादेव शिंदे यांनी केले तर आभार सचिन सोनवणे यांनी मानले. सदर कार्यशाळेस ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी आरोग्य, उपविभागीय पाणी गुणवत्ता सल्लागार, गट समन्वयक, समूह समन्वयक व प्रयोगशाळा तंत्रज्ञ आदी उपस्थित होते. उपायुक्त मच्छिंद्र घोलप घनकचरा मक्तेदार आणि सर्व संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल जवळील आडके हॉस्पिटलच्या जवळ 24 तास रस्त्यावर अस्ताव्यस्त कचरा, बिड्यांची पाने टाकलेली असतात. त्यामुळे तिथे कुत्री, गाढवे, मोकाट जनावरांचा वावर होत आहे. शेजारीच येथे एका नगरसेवकाने अनधिकृतपणे मुतारी बांधली आहे, पण त्याचा गैरवापर होऊन सर्रास लोक रस्त्यावरच लघुशंका करणे, रस्त्यावर शौचास बसणे अशा घाणेरड्या प्रकारांमुळे तेथून जाणे मुश्किल झाले आहे. रहदारीस अडथळा होत आहे. शेजारीच सिव्हिल हॉस्पिटल आणि निवासी डॉक्टरांचे वसतिगृह आहे. तसेच बाजूलाच अनेक हॉस्पिटल्स व इमारती आहेत. त्यातच 27 जुलै 2024 रोजी येथे अनधिकृतपणे बोकडांची विक्री करण्यात आली. दुसऱ्या दिवशी आषाढ सणानिमित्त परिसरातील लोकांनी प्रतिबंध असताना सुद्धा बोकडांची कत्तल घरी करून त्याची घाण या ठिकाणी टाकली. त्याबाबत डॉक्टर संदीप आडके यांनी जिल्हाधिकारी, सोमपा आयुक्त, सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. सार्वजनिक ठिकाणी घाण करणे, लोकांच्या आरोग्याला हानी पोहोचवणे, शहराचे विद्रुपीकरण करणे, अनधिकृत प्राण्यांची विक्री, कत्तल करणे यावर फौजदारी कलम 510, 133, महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम 1976 प्रमाणे कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच कर्तव्यात कसूर करण्याबद्दल सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप, मुख्य सफाई अधीक्षक NC Birajdar, सफाई निरीक्षक अनवर शेख, प्रकाश नरळे, जितू मोरे सर्व संबंधित कर्मचाऱ्यांवर तसेच घनकचरा व्यवस्थापन मक्तेदारावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सोलापूर स्मार्ट सिटीत असे घाणेरडे प्रकार सर्व ठिकाणी होताना दिसत आहेत. त्यावर तात्काळ प्रतिबंध न झाल्यास पुढे अतिशय कठोर पावले उचलण्याचा इशारा डॉक्टर आडके यांनी दिला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.